तुम्ही पाहत आहात Midday Marathi news channel. चला सत्य बघूया. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा.
12वीची परीक्षा चालू आहे. विद्यार्थी दशेमध्ये 12वीची परीक्षा ही अत्यंत महत्वाची असते. आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड्याखेड्यातील हजारो विद्यार्थी एसटीने प्रवास करून 12वीच्या सेंटरवर जात असतात आणि परीक्षा देत असतात. पण आज मला एका गोष्टीचा धिक्कार करावासा वाटतो. आज 12वीचा पेपर असताना सुद्धा त्या मंत्री उदय सामंत यांच्या हट्टापायी त्यांनी संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यासहित महाराष्ट्रातल्या अनेक भागातून, मग कोल्हापूर असेल, कराड असेल, सातारा असेल, माढा असेल, रायगड असेल, ह्या भागातून शेकडोच्या संख्येने एसट्या बुक केल्या आणि आपलं एक शक्ती प्रदर्शन करायचा केविलवाणा ते प्रयत्न करतायत. विद्यार्थ्यांची होणारी गैरसोयीची त्यांना काळजी नाहीये, पण स्वतःचा टेंबा मिरवण्याचं, स्वतःचं अस्तित्व राजकीय प्रस्थ दाखवण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याचा मी धिक्कार करतो. विद्यार्थ्यांना जो आज त्रास होणार आहे त्यांच्याप्रती आम्हाला खूपच म्हणजे वाईट वाटतंय, परंतु तरी सुद्धा त्या विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या नुकसानीला जबाबदार हे महाराष्ट्राचं शिंदे गटाचे तथाकथित मंत्री महोदय आहेत आणि म्हणून त्यांच्या या कृतीचा मी पुनश्च एकदा धिक्कार करतो.